नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. दर्शको, आज शनिवार 20 जुलै सकाळी 6 वाजता उजनी धरणाच्या पाण्याची सद्यस्थिती अशी की काल दिवसभर सोलापूर जिल्हा व धरण परिसरात जरी ढगाळ वातावरण असलं तरी पावसाची नोंद मात्र अत्यल्प झालेली आहे. असं असूनही पुणे जिल्हा व आसपासच्या धरण परिसरात मात्र 14.6 mm पावसाची नोंद झालेली असून त्यामुळे दौंड येथून उजनी धरणामध्ये होणाऱ्या आवकमध्ये थोडीशी वाढ झालेली आहे. आज सकाळी 6 वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये होणाऱ्या आवकमध्ये 521 क्युसेक एवढी वाढ झालेली असून एकूण आवक ही 4779 क्युसेक एवढी आहे. त्यामुळे उजनी धरणाच्या पाण्यात ही 0.64%ची वाढ झालेली असून आज सकाळी 6 वाजता उजनी धरणातील पाणी पातळी ही वजा 24.26% एवढी झालेली आहे. उजनी धरणातील मृत पाणीसाठ्यात ही हळूहळू वाढ होत असून कालच्या दिवसभरात 0.34 TMCने उजनी धरणातील मृत पाणीसाठ्यामध्ये वाढ होऊन आज सकाळी 6 वाजता उजनी धरणातील मृत पाणीसाठा हा 50.66 TMC एवढा झालेला आहे. तर उजनी धरणातील पाणी हे उपयुक्त पाणीसाठ्यापर्यंत येण्यासाठी आणखी 13 TMC एवढ्या पाण्याची आवश्यकता आहे. येणारे 2 दिवस हे असेच सोलापूर जिल्हा व परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहणार असून काही ठिकाणी अत्यल्प पाऊस होईल असा इशारा हवामान विभागानं दिलेला आहे. या अशाच अचूक व विश्वसनीय उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.